आधी नमस्कार कर आधी. स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि तुम्हाला श्रावणी सोमवारच्या माझ्याकडून खूप शुभेच्छा. तर या ठिकाणी यशस्वी रेडी झालेले आहे काय, आणि माझं पण आवरलेलं आहे, विहान स्कूलला गेलेला आहे आणि घरातली कामं पण आवरलेली आहे. तर आता आम्ही जाणार आहोत खाली मंदिरामध्ये. मग म्हटलं चला व्लॉग शूट करूया, कारण भरपूर दिवस झाले आपलं डेली रुटीनचे व्लॉग चॅनलवरती येत नाही आहेत, कारण की वेळच मिळत नाही आहे डेली रुटीन शूट करून शेअर करायला. आणि का वेळ मिळत नाही किंवा का डेलीचे व्हिडिओ येत नाही हे मी तुम्हाला या आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. हां, पण आज म्हटलं चला भरपूर जण आपले विहानचे, यशस्वीचे किंवा माझ्या डेली रुटीनचे व्लॉग बघत असतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शूट करून शेअर करूया. तर चला मी तुम्हाला दाखवते माझी कुठली कुठली कामं झालेली आहेत आणि आत्ता किती वाजलेले आहेत. आणि खाली गार्डनला गेल्यानंतर पण पॉसिबल झालं तर तिकडचं पण रुटीन थोडंफार तुमच्यासोबत शेअर करेल. तर या ठिकाणी आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9:45, म्हणजे 9:30 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. तर प्रत्येक गृहिणीची सकाळची जी कामं असतात, जसं की स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा साफ करणं, त्याच्यानंतर गॅसची शेगडी व्यवस्थित पुसणं, त्याच्यानंतर भांडे घासणं, त्याच्यानंतर घरं झाडणं, फरशी पुसणं, कपडे धुणं, परत बाकीची जी कामं असतात गॅलऱ्या क्लीन करणं, गॅलऱ्यांचे ग्रिल वगैरे साफ करणं, त्याच्यानंतर बाहेरचा पोर्च वगैरे व्यवस्थित झाडणं, पुसणं, त्याच्यानंतर रांगोळी काढणं, देवपूजा करणं, ही सगळीच कामं प्रत्येक गृहिणीची सकाळची असतात. आणि काही काही तर एवढी सगळी कामं करून ऑफिसला देखील जात असतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी माझी ही सगळी कामं आवरलेली आहेत आणि ही सगळी कामं आवरून झाल्यानंतर मी बाळाला घेऊन जात असते खाली मंदिरामध्ये दररोज सकाळी. फक्त थोडासा टायमिंग माझा मागे पुढे होत असतो, कारण मुलांच्या मूडप्रमाणे आपल्याला सगळी कामं आवरायची असतात. पण शक्यतो मी दररोज प्रयत्न करते की सकाळी उठल्यानंतर लवकरात लवकर माझी ही कामं कशी होतील, कारण की नंतर अजिबात वेळ मिळत नाही दिवसभर मुलांना बघून ही सगळी कामं करत बसायला. मग आपली पण चिडचिड होते आणि आपल्याला स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे शक्यतो मी ही सगळी कामं सकाळी नॉनस्टॉप पटापट करून घेते, जेणेकरून मग नंतर मला बाळाला घेऊन खाली मंदिरात जाता येतं. तर या ठिकाणी बघू शकता गॅलरी माझी पूर्ण क्लीन करून झालेली आहे. त्याच्यानंतर बाहेरचा पोर्च वगैरे झाडून पुसून झालेला आहे. त्याच्यानंतर रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळी काढल्यानंतर रांगोळीवरती अशा पद्धतीने हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर माझी देवपूजा झालेली आहे आणि घरातून आतमध्ये आल्यानंतर समोरचा जो डायनिंग टेबल आहे त्याच्यावरचा सगळा पसारा आवरून तो डायनिंग टेबल व्यवस्थित क्लीन करून पुसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर घरं झाडून पुसून झालेले आहेत आणि किचनमध्ये पण गॅसची शेगडी वगैरे घासलेली आहे, पुसलेली आहे, किचन ओटा साफ करून घेतलेला आहे. जी भांडी होती सकाळच्या स्वयंपाकाची, जी की मुलांना आणि ह्यांना टिफिन बनवलेला, ती भांडी वगैरे पण घासून झालेली आहेत. आणि बेडरूममध्ये जी सगळी कपडे पडलेले असतात सकाळी सकाळी, ते सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे, ब्लँकेट्स वगैरे किंवा मुलांची कपडे वगैरे ते सगळं. आणि आज सगळ्यांचे जे टॉवेल वगैरे आहेत ते सगळे वॉश केलेले आहेत. आणि मी दर आठवड्याला एक दिवस असा ठरवून घेते की ह्या ह्या दिवशी मला फक्त टॉवेलच वॉश करायचे आहे, ह्या ह्या दिवशी मला बेडशीटच वॉश करायचे आहेत. तर असं असतं माझं सकाळचं रुटीन.
पप्पा.
आणि आता बाळाचं आवरून आम्ही जाणार आहोत खाली.
हां, काय ग? अगं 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 अगं, अरे ससा चावला, ससा चावला, हा ससा चावला चावला चावला, ससा, हा ससा ससा, ए सशा, बाय कर सगळ्यांना. आम्ही चाललो बाप्पाचं दर्शन करायला, आम्ही चाललो बाप्पाला, तुम्ही पण चला आमच्यासोबत. बोल, तुम्ही पण चला आमच्यासोबत, चला, बाय बाय, भेटू खाली गेल्यावरती. आले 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 आले, आम्ही आलो खाली. आता चाललो मंदिरामध्ये, मंदिरात दर्शन करून जाणार गार्डनला आणि तिथे थोडा वेळ खेळून मग तिला घरी आणून झोपी लावणार.
मी दररोज शक्यतो 11च्या आतमध्येच बाळाला खाली मंदिरामध्ये घेऊन येत असते. त्याचं कारण की मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर ती थोडा वेळ गार्डनला खेळते आणि गार्डनला खेळल्यानंतर ज्यावेळेस आम्ही परत वरती येतो त्यावेळेस तो वरती आलेला जो टायमिंग असतो तो टायमिंग आणि परत विहानला स्कूलमधून ज्यावेळेस मला घेऊन यायचा असतो तो टायमिंग, याच्यामधला अंतर जे आहे त्यामध्ये तिची झोप पण होणं गरजेचं असतं. कारण ज्यावेळेस दादा स्कूलवरून येतो त्यावेळेस परत तिला झोपायला वगैरे मिळत नाही, कारण की मग ते दोघं दिवसभर खेळत वगैरेच बसतात. त्याच्यामुळे मी शक्यतो प्रयत्न करते लवकरात लवकर तिला खाली घेऊन येण्याचा, जेणेकरून नंतर तिची झोप होते दादाला स्कूलला घेऊन यायच्या टायमिंगपर्यंत.
वाजवू. ठेव तिथं बाप्पावर, ठेव इथं ठेव. जय बाप्पा. चला, आधी डोकं टेकव, डोकं टेकव, वाजू वाजू, डोकं टेकव आधी, नमस्कार कर आधी. चला.
नमस्कार कर.
दर्शन घेऊन ज्यावेळी आम्ही बाहेर येतो त्यावेळेस तिला आता सांगायला लागत नाही की प्रदक्षिणा मारायची असते, कारण ती रोज मंदिरात येते, त्याच्यामुळे तिला ती सवय झालेली आहे. ती बरोबर मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर एक प्रदक्षिणा मारते आणि त्याच्यानंतर इथे येऊन परत एकदा नमस्कार करते देवाला आणि नंतर मग आम्ही जातो गार्डनमध्ये.
बाळ पण करते. यशस्वी खेला बुबू आहे ना.
ये
इथे बसते, बस. बसा. इथे बस, ये इथे बस, इथे पकडा. बसा.
यशस्वी
यशू कुठे बसली? अजून करू, अजून करू मी तुला. बस बस, उतरा. आता कुठे जायचं? कुठे जायचं आता? कुठे जायचं? अडकलं माझं लेकरू.
अडकलं. हात पुढे घ्यायचे. हा, हात पुढे घे, हात पुढे घे. हां ये, हात पुढे घे, नाही तर हाताला बाऊ होतो मग. हाताचा मागे नाही घ्यायचा, मग हात तुटतो. चला हळू चढ. येशुल्या चल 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 चल. हे नको, ते नाही घ्यायचं. शी आहे, चल शी. खाली पडलेल्या वस्तूंना हात नाही लावायचा. अगं तू नको करू दीदी सारखं. बस खाली यशस्वी. हात पुढे घे आणि ये. आली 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 आली, पडली. उठा उठा उठा. उलट नाही जायचं, उलट नाही जायचं, इकडून या. चला स्टेप्सनी या. चला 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 चला. दीदी जाते. अबे दीदी पण आली स्टेप्सनी. चल तिकडून तिकडून चला. उडी नाही मारायची दीदी, मग बाळ पण उडी मारतं ना. नको येशू, नको. खाली बसा. कुठं नाही. तर शक्यतो आमचं डेलीचं रुटीन असंच असतं, पण कधीतरी मुलांच्या मूडनुसार थोडंफार मागे पुढे होत असतं किंवा कधी आजारी पडले, काही झालं तर मग खाली येणं स्किप होतं. पण इतर वेळी शक्यतो मी रोज प्रयत्न करते तिला खाली घेऊन येण्याचा. मग त्यासाठी आपल्याला कामं सकाळी सकाळी आराम न करता पटपट करावी लागली तरी चालेल, पण मी पटकन करून घेते आणि त्याच्यानंतर तिला अशी खाली घेऊन येते खेळायला. आपली जी घरातली कामं असतात ती तर आयुष्यभर संपणार नाही आहेत, पण ती कामं योग्य नियोजन करून लवकरात लवकर कशी करता येईल याची काळजी घेऊन आपण मुलांना पण त्यांचा वेळ दिला पाहिजे, जेणेकरून मग मुलं पण थोडीशी आनंदी राहतात आणि त्यांना पण छान वाटतं बाहेरचं वातावरण बघून, बऱ्याचशा गोष्टी पण समजतात.
लागलं तुला?
किती वर्षीला?
ती त्यांची आहे, ते तिकडे काका बसले त्यांची, आणि ही माझी आहे, आणि दुसरा एक स्कूलला गेलाय.
बसू आता, बसू का?
तर या ठिकाणी आता आम्ही थोडा वेळ खेळून नंतर जाणार आहोत घरी. घरी गेल्यानंतर मी तिला झोपी लावणार आहे, कारण झोपी लावीपर्यंत 12 वाजतात आणि नंतर परत एक तासच राहतो कुठे नाही की लगेच दादाला स्कूलमधून घेऊन यायचं असतं.
दीदी तुला हा, तू मोठी झाल्यावर देशील ना दीदीला झोका?
मला नाही बसायचे.
तुला नाही बसायचं? तुला कंटाळा आल्यावर मला सांगा, मी देते. तू खेळ ना, जा तू खेळायला. का तुला झोका द्यायचा आहे बाळाला? ओके ओके. यशस्वीची फ्रेंड आहे, रोज रोज गार्डनला भेटते, रोज रोज बाळाला खेळवते आहे ना. पडशील, हात पकड, हात सोडू नको. ते दीदीला बसू दे, बसू दे दीदीला, खेळू दे दीदीला. तुला बसायचं आहे झोक्यावर? तू इकडच्या झोक्यावर आहे बाळा. ये ना आता तू दीदीला दे. इथं इथं उभं राहायचं, इथं इथं उभं राहायचं आणि दे झोका. देती. जीव एवढा एवढा समजत नाही पण तरी देती. इथं उभी राहून दे, दीदी मागायला तुला लागल ना. दे आता, दे दे. आमचं बाळ दीदीला झोका देते. झोका द्यायचं कळलं तेवढं लय झालं.
आहे की नाही? जायचं घरी आता, घरी जाऊ ना आता. त्या स्लायडिंगवर नाही जायचं अजिबात नाही. एकदा जाऊ दिलं ना रोज जाशील. चल उतर, चल उतर, अजिबात नाही. ती खूप मोठी स्लायडिंग आहे, छोट्या बेबीची नाही ती. चल लवकर. सोबत येते तिच्या ना. हळू, उंदीर गेला, उंदीर गेला, उठ. आता घरी जायचं, भरपूर वेळ खेळली तू, आता जुजू करायचं आणि मग परत 1 वाजता दादाला आणायला जायचं स्कूलला. कळलं? ओके. लगेच म्हणते ओके. सगळे घरी गेले, आमचं बाळ पण घरी चाललं. आता जुजू करायचं बरं का. Okay okay okay. कसं म्हणतं माझं बाळ ओके? म्हण बरं तू, म्हण ओके. कसं ओके? ओके नाही म्हणतात, म्हणती क के क. थांब, इथेच उभं राहायचं. लिफ्टमधून येणाऱ्यांना जागा ठेवायची. इथे कडेला उभं राहायचं, हात नाही लावायचा कुठे. हँड फोल्ड कर, हँड फोल्ड करा. Okay, good girl. इकडे ये, हँड फोल्ड करा. Very good. तिकडे जाऊ नको, लिफ्ट आली, मी चालले. लिफ्ट आली, चल. नको नको गार्डनला. ऐ नुसतं गार्डनला जायचं असतं ना तुला. लिफ्ट गेली असती ना आता.
प्रथा. तर गार्डनमधून आम्ही वरती आलो. वरती आल्यानंतर आता यशस्वीला झोपी लावलं आणि तिला झोपी लावल्यानंतर आता मी जे कपडे माझे वॉश करून झालेले आहेत ते सुकायला घालून घेते. आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 12. आता ह्या 1 तासामध्ये मला कपडे वगैरे पण सुकायला घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे करून थोडंफार मी जे तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टी शेअर करत असते त्याचं थोडंफार काम करायचं आहे. आणि 1 तासामध्ये तुम्ही विचार करू शकता किती वेळ मिळतो एवढं सगळं घरातलं कामं करून हे काम करायला. तर जास्त काही वेळ मिळणार नाही, पण जो काही थोडा वेळ मिळेल 10 ते 15 मिनटं म्हणा, त्या 10 ते 15 मिनटामध्ये मला काय बनवायचं आहे, कुठली वस्तू नवीन तुमच्यासोबत शेअर करायची आहे किंवा कुठली वस्तू बनवल्यानंतर तिचा उपयोग मला माझ्या घरासाठी होणार आहे, या अशा गोष्टींचा विचार करून जे काही मटेरियल घरामध्ये अवेलेबल आहे ते मी काढून ठेवणार आहे.
चला तर मग मी आता कपडे सुकायला घालून येते. आणि रोज मी तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टींचे व्लॉग शेअर करत असते. मग आज म्हटलं नवीन नवीन गोष्टींचे व्लॉग, वस्तूंचे व्लॉग न शेअर करता माझं डेली रुटीन थोडंफार शेअर करावं, कारण की बरेच जण आपल्या चॅनलवरती माझं डेली रुटीन वगैरे पण बघत असतात, मुलांचे पण व्लॉग बघत असतात. त्यांच्यासाठी आज खरं तर हा मी व्लॉग शूट करत आहे. चला तर मी जाते आता कपडे सुकत घालायला.
तर आता या ठिकाणी माझे कपडे सुकायला घालून झालेले आहेत आणि आज मी सगळ्यांचे टॉवेल वॉश केलेले आहेत. तर हे मी का सांगत आहे याचं कारण की मी आठवड्यामध्ये प्रत्येक वारी कुठले ना कुठली साफसफाई, कुठलं ना कुठलं एक्स्ट्राचं काम करत असते. म्हणजे जे की कामं आपण दररोज करतो पण ती कामं सोडून दुसरं कुठलं तरी एक्स्ट्रा काम, म्हणजे जसं की आज सोमवार आहे, आज मी सगळ्यांचे टॉवेल वॉश केलेच. तसंच मंगळवारी मी काय करते, जर समजा कपाटातल्या बरण्या वगैरे रिकाम्या झाल्या असतील तर त्या बरण्या वगैरे घासून घेते, किंवा मसाल्याचे डबे वगैरे जे असतात त्या डब्यांतले मसाले वगैरे वाट्यांमध्ये काढून तो मसाल्याचा डबा घासून घेते, किंवा एखाद्या दिवशी खिडकीच्या काचा वगैरे सगळ्या पुसून घेते, किंवा एखाद्या दिवशी कपाटांमधील कपड्यांच्या घड्या करते. म्हणजे दररोजची जी कामांचं रुटीन असतं आपलं, दररोजची गृहिणींची जी कामं असतात आपली ठरलेली, ती कामं सोडून एक्स्ट्राचं काम दररोज कुठलं ना कुठलं मी करत असते. त्याचा फायदा मला असा होतो की ज्यावेळेस आपण डीप क्लिनिंग करायला जातो त्यावेळेस आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यायला लागत नाही, कारण ऑलरेडी आपली कामं ही आठवड्यामध्ये आलटून पालटून झालेली असतात. त्याच्यामुळे मग घरामध्ये एवढा कचरा, एवढा पसारा नसतो एकदम ज्यावेळेस साफसफाई करायला काढतो त्यावेळेस. आणि मी किचनमध्ये वरती कप्पे न करता एक असं छोटंसं कपाट करून घेतलं आहे, त्याच्यामुळे शक्यतो माझी भांडी जास्त खराब होत नाहीत. तर आता या ठिकाणी वाजलेला आहे दुपारचा 1 आणि विहान दादाला स्कूलमधून घेऊन येण्याचा टायमिंग झालेला आहे. त्याच्यामुळे आता आम्ही दोघे आवरून निघालेलो आहोत त्याला घेऊन येण्यासाठी. आणि आम्हाला स्कूलमधून रिटर्न येण्यासाठी 10 ते 12 मिनटं लागतात. आणि ज्यावेळेस मी हिला स्कूलमध्ये घेऊन जाते त्यावेळेस स्कूटी वगैरे जे असते ती रोडच्या साईडला करून लावते, जेणेकरून असं फायदा होतो त्याचा मला की जाताना आम्ही दोघीच असतो, त्याच्यामुळं गाडी वळवून लावायला मला इझी जातं. पण येताना आम्ही तिघं असतो, मग जर मी गाडी जाताना जर वळवून वगैरे नाही लावली तर येताना मग परत दोघांना घेऊन गाडी परत टर्न वगैरे करायला थोडं डिफिकल्ट जातं. त्याच्यामुळे आपल्याला ज्यावेळेस वाटतं ना की आपल्याला खूप कठीण प्रसंगातून जायला लागते किंवा अवघड सिच्युएशन असते, त्यावेळेस त्याच्यावरती असंच काहीतरी सोल्युशन काढायचं असतं आणि आनंदाने पुढे चालायचं असतं. नाहीतर आपण काय करतो, बऱ्याच वेळा छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेतो आणि त्यातच अडकून पडतो. मला असं वाटतं टेन्शन प्रत्येकालाच येतं व अडचण आल्यानंतर किंवा कठीण प्रसंग आल्यानंतर, पण त्या कठीण प्रसंगातून आपल्याला पुढं कसं जाता येईल, त्या प्रसंगांना सामोरं कसं जाता येईल, त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे मी प्रत्येक व्लॉगमध्ये काही ना काही छोटी छोटी उदाहरणं देत असते, पण आज मी डेलीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत होते, म्हणून मग मला वाटलं ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी केली.
तर मग बाळ बघ ना. दीदी, स्कार्फ कस पडला तू माझा? थांब, इथं आपण स्कार्फ बांधू करू.
तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत दादाच्या स्कूलमध्ये आणि असंच माझं डेलीचं रुटीन असतं आणि हे रुटीन सांभाळून मी ज्या काही नवीन नवीन गोष्टी बनवते त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. पण आज म्हटलं चला माझं डेलीचं रुटीन देखील तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की भरपूर दिवस झाले डेली रुटीनवरती मी व्हिडिओ शूट केला नव्हता आणि बरेचसे आपले फॅमिली मेंबर विहानचे, यशस्वीचे, माझे डेली रुटीनचे व्हिडिओ बघत असतात, त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, मी ज्या आधी व्हिडिओमध्ये म्हटलं गाडी मी रोडच्या साईडला करून लावते स्कूलमध्ये आल्यानंतर, ती अशी जेणेकरून त्याचा फायदा मला असा होतो, मी ज्यावेळेस विहानला घेऊन येते त्यावेळेस मला परत दोघांना घेऊन गाडी वळवत बसायला लागत नाही. ऑलरेडी यशस्वीला घेऊन मी ती टर्न करून घेतलेली असते, त्याच्यामुळे मला पटकन घरी जाता येतं. आणि नंतर गर्दी पण होते स्कूल सुटल्यानंतर, मग त्यावेळेस परत त्या गर्दीतून गाडी वगैरे वळवायची, त्याला पण वेळ जास्त जातो आणि एकतर मुलं पण सांभाळायची, त्याच्यामुळं मी आधीच त्या सगळ्या गोष्टी करून ठेवत असते आणि त्याच्यानंतर मग घरी येत असते. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी.
असं मी तिला बांधून टाकते स्कार्फने. थांबा, स्कार्फ दे मला. हां, गुड, उतर आता.
मी जरी पाय टेकवले गाडीवरती तरी तिला खाली उतरता नाही यावं याच्यासाठी मी तिला ऑलरेडी स्कार्फने असं पॅक बांधून ठेवत असते, जेणेकरून रिस्क नको, कारण ती अजून लहान आहे. पण तिला छान सवय झालेली आहे, ती एकदम व्यवस्थित स्कूटीवरती उभी राहते. मी उतर म्हणत नाही तोपर्यंत अजिबात खाली उतरत नाही, तरी पण मी खूप काळजी घेऊन स्कूटी चालवत असते ती माझ्यासोबत असताना. आणि तिला गार्डनची, मंदिराची एवढी सवय झालेली आहे की आता बघू शकता ती मंदिराकडेच पळत चाललेली आहे. मी फक्त स्कूलला सोडवायला किंवा आणायला जातानाच तिला स्कूटीवरती घेऊन जाते. इतर वेळेस जर मला कुठे हॉस्पिटलला जायचं असेल किंवा दुसरंही माझं कुठलं काम असेल तरी देखील मी बाळाला स्कूटीवरती कधीच कुठं घेऊन जात नाही, कारण की विनाकारण रिस्क नको असं मला वाटतं. त्याच्यामुळे मला जरी हॉस्पिटलला जायचं असलं किंवा माझं दुसरं कुठलं काम असलं आणि विहानचे बाबा जर घरी नसले तर मी एकतर रिक्षा वगैरे करून जाते, नाहीतर सरळ बसने जाते, जेणेकरून मुलांना पण बसची वगैरे सगळ्या साधनांची सवय व्हावी यासाठी.